या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. सर्व मान्यवरांचा स्टेजवर स्थानापन्न होण्याची Women's doctor wing I M A यांच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. Invest in women and accelerate progress he G theme आहे, ही जागतिक स्तरावरची थीम आहे व वुमन्स डॉक्टर विंग लातूर यांच्या वतीने गो कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी माननीय जिल्हा शल्य चिकित्सक प्रदीप ढेले सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत करावं. डेप्युटी सीओ महिला बाल कल्याण श्री जावेद शेख या ठिकाणी आवर्जून उपस्थित. पाठक सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी I am एचे अध्यक्ष अनिल राठी सर यांचं स्वागत. विकास कातपूर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत मॅडमला विनंती करतो की त्यांनी प्रमाणपत्र देऊन करू आपलं प्रमाणपत्र घ्यावं मॅडमच्या हस्ते, मॅडमच्या हस्ते घ्यावं. ठिकाणी प्रास्ताविक करावं करावं असं मी मॅडमला विनंती करतो. या ठिकाणी ज्ञानप्रकाश
दिनानिमित्त आयोजित सायकल रॅली उपस्थित असलेल्या लातूर जिल्ह्याच्या लोकप्रिय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम, I वसंतराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर उदय मोहिते सर, सर्व शाळांच्या ज्यांचे विद्यार्थी आहेत त्यांचे उपस्थित शिक्षक शिक्षिका, सर्व सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि सर्वात महत्वाचं जे सायकलिंग करणारे स्पर्धक. आज ही स्पर्धा नाही आहे, आज ही रॅली आहे. आपल्या आजच्या जागतिक महिला दिनाचं थीम आहे Invest in Women Accelerate Progress. म्हणजे जितकी आपण महिला आणि स्त्रीमध्ये इन्व्हेस्ट करू, त्यांच्या शिक्षणात, त्यांचं जडणघडण करण्यात, त्यांच्या आरोग्यावर, that will be progress our nation. म्हणजे आपल्या देशाची प्रगती महिलांच्या प्रगतीमध्येच आपल्या देशाची प्रगती आहे, असा याचं थीम आहे. तर आज या कार्यक्रमास अ, जिल्हाधिकारी मॅडम अतिशय व्यस्त असताना, इलेक्शनचे काम असताना, तब्येत चांगली नसतानाही ते आपल्याला उत्साहित करण्यासाठी आज त्या उपस्थित राहिलेल्या आहेत. त्याबद्दल मी मॅडमचा आभार मानतो आणि मॅडमला रिक्वेस्ट करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं आणि त्यानंतर आपण रॅलीचं झेंडा दाखवून उद्घाटन करूया.
आपल्याला सगळ्यांना खूप शुभेच्छा. आपण खूप वेळपासून थांबलेत म्हणून मी जास्त बिलकुल बोलणार नाही. अं, या वर्षाची थीम आहे वुमन इन्क्लुजन, म्हणजे invest in women from all sectors of the society. आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं सेक्टर म्हणजे तरुण मुली आहेत, जे पुढचे नागरिक आहात. म्हणून स्टे फिट राहणं खूप महत्वाचं आहे. ही आयुष्यातली पहिली पायरी आहे. त्या सगळ्या महिला दिनाचं औचित्य साधून अ, स- स- आपले civil surgeon dean Preeti madam, त्याच्यानंतर सायकलिस्ट असोसिएशन यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केलाय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे म्हणजे या ठिकाणी अभिनंदन करते. कारण की वुमन्स डेच्या अनु- अनुषंगाने अनेक कार्यक्रम होतात, पण फिटनेस ओरिएंटेड वुमन, कारण strong mind and strong physique is the key for success. आपण खूप छान सायकली घेऊन सगळेजण रेडी आहात. You are just waiting for the green signal and flag. So I wish you all the best. आणि ही सायकल जशी पळत राहील तसं तुमचं करिअर आणि तुम्ही सुद्धा पळत राहायला पाहिजे, because this two wheels of the cycle he strength आहे. जस्ट ट्रस्ट मी की तुमचं लास्ट मिशन जे असेल ते पण इम्पॉर्टंट आहे, पण इथून तुम्ही मिशन पर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे तो सुद्धा खूप एन्जॉय करा, because after all life is a journey. आणि म्हणून हा मधला प्रवास आहे. जे लोक तुम्हाला एनकरेज करतायत, अ, तुम्ही पण त्यांना हात हलवून स्माइल करून एनकरेज करा, रिस्पॉन्ड करा, कारण पूर्ण जर्नी ही तुम्हाला प्रत्येक गोष्ट शिकवून देईल. अ, माझा स्वतःचा अनुभव सांगते की slow cycling and fast cycling या दोन्ही स्पर्धेत मी नेहमी पार्टिसिपेट व्हायचे शाळा आणि कॉलेजमध्ये असताना. आणि I think which gives a confidence, कारण स्लो सायकलिंगमध्ये प्रचंड बॅलन्स करावा लागतो आणि फास्ट सायकलिंगमध्ये प्रचंड स्ट्रेंथ करावी लागते. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला फिटनेसकडे घेऊन जाणार आहे आणि एक smart woman of the future. So I wish you Latur Womania and womanly future. हे आता सुरू झालं आहे. I wish you all the best.
या ठिकाणी रॅलीचा रूट टावर हाऊस या महात्मा गांधी चौक येथे रॅलीची आपण इथेच येऊन सर्वांनी अल्पोपहार घेऊन आपण जायचं आहे. आदरणीय सर्व तीन तीन विद्यार्थ्यांच्या लाईन आपण सर्वांनी शिस्तीमध्ये आपण रॅलीमध्ये सक्रिय.
उद्घाटन होत आहे. आदरणीय माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या हस्ते या रॅलीचं मॅडमच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्व मान्यवरांचं जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. या ठिकाणी रॅलीला सुरुवात झाली. लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडमच्या हस्ते या ठिकाणी रॅलीचं उद्घाटन झालेलं आहे. यानंतर घेऊनच आपण या ठिकाणी जायचं आहे. अँब्युलन्स सुद्धा उद्घाटनासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाच्या वतीनं मी मॅडम व्यक्त करतो. आदरणीय आपल्या लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम या ठिकाणी उपस्थित या रॅलीच्या शुभ या ठिकाणी आदरणीय लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम आदरणीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
आता याच्यातलं एक एक फुल द्यायचं ना आपल्या आईला द्यायचं, देणार ना? काय आज?
आठ मार्च जागतिक महिला दिन. आपण जागतिक महिला दिन सेलिब्रेट करण्यासाठी आज सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय व I M A women's wing Latur यांच्या वतीने आज सकाळी रॅलीचं अ, स- आयोजन केलं होतं आणि त्या रॅलीला ग्रीन फ्लॅग कलेक्टर मॅडम यांनी दाखवला आणि रॅली सुरू झालेली आहे. आणि या अनुषंगाने मी पूर्ण महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
आज आठ मार्च जागतिक महिला दिवस. या दिवसांच्या सर्व महिलांना शुभेच्छा.
त्याबरोबरच I M A Latur W D W म्हणजे विमेन्स विंग आणि जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आताच आपण रॅलीचं आयोजन केलं. त्याला फ्लॅग आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम घुगे मॅडम यांनी दाखवला आणि या याचं एक औपचारिक उद्घाटन आजच्या दिनाचं केलेलं आहे. या दिवसाच्या मध्ये आजचं ब्रीदवाक्य आहे की इन्क्लुजन ऑफ विमेन, म्हणजे महिलांना समावेश करून आपल्या समाजामध्ये इक्वॅलिटीची भावना आणून त्यांची प्रोग्रेस करा, ज्याद्वारे समाजाची प्रोग्रेस होईल. तो परत एकदा विमेन्स डेच्या शुभेच्छा.
नमस्ते. आज जागतिक महिला दिनानिमित्त अ, जिल्हा शल्यचिकित्सा आणि I M A woman wing तर्फे भव्य अ, व- अ, स्त्रियांसाठी सायक्लोथॉन अरेंज केल्या गेली आणि ही सायक्लोथॉन अ, वर्षा घुगे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. I M A woman wing तर्फे संपूर्ण लातूरकरांना आणि फक्त स्त्रियाच नाही तर पुरुषांना सुद्धा ह्या जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.